अंकलेश्वर-बुऱ्हाणपूर महामार्गाची राष्ट्रीय महामार्ग म्हणून घोषणा करण्यात आली आहे. NH 75 3B असलेल्या या महामार्गाची अवस्था बिकट आहे. गेल्या दशकापासून या महामार्गावरती अपघाताची मालिका थांबायचं नाव घेत नाही. शिरपूर तालुक्यातून तराडी ते शिरपूर आणि दहिवद ते तोंदे असा रस्ता जातो, पण सध्या हा महामार्ग वाईट अवस्थेत आहे. शिरपूर फर्स्टने या महामार्गाच्या दुरुस्तीकरणासाठी तहसीलदारांमार्फत केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्रालयाला व मुख्यमंत्र्यांना निवेदने केली, पण प्रशासन यांच्याकडे दुर्लक्ष करत असल्यामुळे शिरपूर फर्स्टने जनसंवाद यात्रा सुरू केली. या महामार्गाला लागून येणाऱ्या तालुक्यातील गावागावात जाऊन स्वाक्षरी मोहीम शिरपूर फर्स्ट राबवत आहे. दैवत, भोरखेडा, भाटपुरा, हिसाडे, तोंदे अशा सगळ्या गावांमध्ये जाऊन लोकांना भेटून त्यांच्या सह्या घेऊन या मोहिमेत त्यांचा सहभाग नोंदवत आहे. यात्रेचे नियोजन शिरपूर फर्स्टचे पार्थ राजपूत, चेतन मोरे, पुष्पक जैन, कुणाल भदाणे, प्रशांत कोळी, ऋषिकेश ठकीक व कार्यकर्ते करीत आहे.
गेल्या दशकभरापासून आपण ऐकतोय की अंकलेश्वर-बुऱ्हाणपूर महामार्गाचं दुरुस्तीकरण होणार आहे, अंकलेश्वर-बुऱ्हाणपूर महामार्गाचं चौपदरीकरण होणार आहे. खरं बघितलं तर अंकलेश्वर-बुऱ्हाणपूर महामार्गाचं चौपदरीकरण होणार आहे असं सरकारने आदेश काढले, नोटीस काढल्या, त्याबद्दल सरकारचं आपण अभिनंदनच करतो. पण चौपदरीकरण जी सगळी प्रक्रिया आहे, ही सगळी प्रक्रियेला अंकलेश्वर-बुऱ्हाणपूर महामार्गाच्या चौपदरीकरणाच्या प्रक्रियेला किमान 3-4 वर्ष लागतील. पण तोपर्यंत आहे त्या रस्त्याचं दुरुस्तीकरण झालं पाहिजे आणि तेही गुणवत्तापूर्ण दुरुस्तीकरण झालं पाहिजे, अशी मागणी घेऊन शिरपूर फर्स्टने जनसंवाद यात्रा सुरू केलेली आहे. मित्रांनो, जर का आपण बघितलं की अंकलेश्वर-बुऱ्हाणपूर महामार्गाची अवस्था इतकी बिकट झालेली आहे की रोज होणारे अपघात, अपघातांची मालिका थांबायचं नाव घेत नाहीये. प्रशासनाला निवेदने दिली, तहसीलदारांमार्फत रस्ते वाहतूक महामार्ग मंत्रालयाला निवेदन दिलं, त्यानंतर मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलं, पण एवढे निवेदन देऊन सगळं करून सुद्धा प्रशासन जागे होत नाही. प्रशासन जाणीवपूर्वक याच्याकडे दुर्लक्ष करत आहे असं आमचं म्हणणं आहे. तर यासाठी शिरपूर फर्स्टने विचार केला की जेवढेही गावं या महामार्गाला लागू नये त्या गावात जायचं आणि त्या गावात जाऊन लोकांच्या सह्या घ्यायच्या, स्वाक्षरी मोहीम गावामध्ये राबवायची आणि अशा तालुक्यामधून 5000 स्वाक्षरी व ग्रामपंचायतींचे ठराव करून त्या ग्रामपंचायतीचे ठराव आणि 5000 सह्या अशा लोकांच्या घ्यायच्या, जेणेकरून या संपूर्ण प्रकारामध्ये जनता आपला सहभाग नोंदवेल आणि 5000 सह्या आणि या ग्रामपंचायतीचे ठराव करून आम्ही या राज्याचे महामहिम माननीय राज्यपाल यांना सुपूर्द करू आणि त्यांना आम्ही निवेदन करू की तुम्ही आमच्या भावना केंद्र सरकारपर्यंत, केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्रालयापर्यंत पोहोचवा, जेणेकरून ही जी अंकलेश्वर-बुऱ्हाणपूर महामार्गाची अपघातांची मालिका आहे ही थांबली पाहिजे. असं सगळं नियोजन करून शिरपूर फर्स्टची गेल्या 4-5 दिवसापासून तालुक्यामध्ये जनसंवाद यात्रा सुरू आहे. तालुक्याच्या प्रत्येक गावामध्ये जाऊन जितके या हायवेला गावं लागून आहेत त्या गावात जाऊन लोकांना हा विषय सांगून त्यांची सही घेऊन व ग्रामपंचायतीचे ठराव करून या लोकांच्या सह्या घेऊन लोकांचा सहभाग करून शिरपूर फर्स्ट या अंकलेश्वर बुऱ्हाणपूर महामार्गाची लढाई लढत आहे. मित्रांनो, आपण जर का बघितलं तोंदे इसाडेपासून तिकडे मध्ये अनेर डॅमकडे असलेल्या महादेव या अशा सातपुड्याच्या पायथ्याशी असलेल्या महादेव गावात अशा सगळ्या गावांपर्यंत शिरपूर फर्स्ट पोहोचत आहे आणि लवकरात लवकर या सगळ्या सह्या जमा करून ठराव करून आणि रस्ता रोको आंदोलन करून जेणेकरून शासनाचं लक्ष वेधण्याचं काम शिरपूर फर्स्ट करेल आणि या सगळे करून शिरपूर फर्स्ट माननीय महामहिम राज्यपाल यांची भेट घेईल आणि त्यांना हे सर्व सुपुत्र करेल. आणि जोपर्यंत आमच्या हक्काचा रस्ता, जोपर्यंत अंकलेश्वर बुऱ्हाणपूर महामार्गाचं दुरुस्तीकरण होत नाही तोपर्यंत शिरपूर फर्स्टने सुरू केलेला हा लढा हा मुळीच थांबणार नाही.